परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
विधानसभा निवडणुकीत संगमनेर विधानसभा मतदारसंघात तब्बल चाळीस वर्षांनी परिवर्तन झालं. शिंदे शिवसेनेचे अमोल खताळ यांनी काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांचा पराभव करत हे परिवर्तन घडवून आणलं. बाळासाहेब थोरातांच्या पराभवानंतर आता त्यांचे भाचे आणि नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे हे संगमनेर विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाले असून शिवजयंती निमित्तानं दोन विद्यमान आमदारांमध्ये शक्ती प्रदर्शन होऊन शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे. संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये शिवजयंती उत्सवाचा देखावा उभारत फटाक्यांची आतिषबाजी दोघांकडूनही केली गेली. बसस्थानकाच्या दोनही बाजूला एकाच वेळी दोघांनीही मोठं शक्ती प्रदर्शन केलं. एकीकडे बाळासाहेब थोरात आणि त्यांचे भाचे आमदार सत्यजित तांबे, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ हे आज सायंकाळी संगमनेर बसस्थानकाजवळ पुन्हा एकदा शक्ती प्रदर्शन करणार आहेत.
शिवजयंती सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्ये सायंकाळी दोन्ही गटाकडून मिरवणुका निघणार आहेत. आपण बघू शकतो संगमनेर बस स्थानकामध्ये आहे, माझ्या पाठीमागे बघू शकता शिवजन्म उत्सव सोहळा समिती स्वाभिमानी संगमनेर शहर आणि तालुका यांच्या वतीने शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं आकर्षक असं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. दरवर्षी संगमनेर शहरामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळाच्या वतीने शिवजयंती साजरी केली जाते. मात्र संगमनेरात परिवर्तन झाल्यानंतर पहिल्यांदाच आमदार अमोल खताळ यांनीही मोठ्या प्रमाणावरती शिवजयंती सोहळा समिती या ठिकाणी स्थापन करून शिवजयंतीची मिरवणूक संगमनेर नगरपालिकेपासून निघणार आहे. दरम्यान सायंकाळी संगमनेर बस स्थानकाच्या उत्तरेला आणि दक्षिणेला दोन्ही मिरवणुका येतील. संगमनेर शहरात पोलिसांनी या वादाच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. साधारणतःपणे आरसीएफ, सीआरएफ अशा तुकड्याही संगमनेर शहरामध्ये तैनात करण्यात आल्या आहे. हा शिवजयंती सोहळा उत्साहात साजरा व्हावा असं आवाहन डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी केलं आहे. सायंकाळच्या सुमारामध्ये माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये संगमनेर बस स्थानकामध्ये उत्तर आणि दक्षिण बाजूला या दोन गट पडलेले आहेत. या दोन शिवजयंती सोहळ्यांच्या महाआरती या दोन्ही आजी माजी आमदारांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या शिवजयंती सोहळ्यामध्ये आपला जो जो आमदार आपल्या पाठीमागे किती नागरिक आहे, शिवसैनिक आहे हे दाखवण्याचा मोठा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. सी न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.